नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका चॅनलमध्ये. आपल्या चॅनलचं नाव आहे leadiesspecialmarathishivanclass. यामध्ये तुमचं सर्व ताईंचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आपण आज शिवण क्लास सुरुवातीपासून शिकणार आहोत. म्हणजे काय होतं, नेहमी आपल्याला शिवण क्लासला सुरुवातीला काय शिकायचं असतं ते लक्षात येत नाही. त्यामुळे मी इथं तुम्हाला सुरुवातीपासूनचा जो शिवण क्लास असतो बेसिकपासून ते ॲडव्हान्सपर्यंत पूर्ण असं शिवण क्लास शिकवणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर व्हिडिओला लाईकही करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय प्रश्न असतील ते कमेंटमध्ये विचारायचं आहे आणि आपला जो व्हिडिओ आहे तो शेअर करायचा आहे तुमच्यामध्ये. म्हणजे तुम्हाला दुसऱ्यांना जर कुणाला त्या व्हिडिओची गरज असेल तर तो व्हिडिओ शेअरही करायचा आहे तुम्ही. तर बघा, आपल्याला शिवण क्लास सुरुवातीपासून शिकायचा आहे तर सर्वात अगोदर आपल्याला मशीन चालवायला आली पाहिजे. म्हणजे मशीन चालवायला आली की आपण ब्लाऊज शिवू शकतो. त्याचबरोबर आपल्याला मापे टाकताना मापे कशी टाकायची, ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, त्याच्यानंतर आपल्याला साहित्य काय काय लागतं तेही मी तुम्हाला इथं सांगणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला एक ब्लाऊज लागणार आहे मापाचा. तुमचा कुठल्याही मापाचा ब्लाऊज असेल तरीही चालतं. आपल्याला अगोदर सुरुवातीला मापाचा ब्लाऊज लागणार आहे आणि त्याच्यानंतर हा जो टेप आहे टेलरचा मेजरमेंट टेप तो पाहिजे. एक मार्कर पाहिजे. मार्कर कशासाठी, तर आपण पेपरवरती ज्यावेळेस माप टाकून कटिंग करू त्यासाठी आपल्याला मार्कर पाहिजे आहे. मार्कर किंवा तुमच्याकडं जर अशा प्रकारचे स्केच पेन असतील तरीही तेही चालतील. त्याच्यानंतर आपल्याला कात्री लागणार आहे आणि आपल्याला सर्वात महत्त्वाचं पेपर जसा महत्त्वाचा आहे तसा आपल्याला पट्टीही लागणार आहे. कारण आपल्याला पट्टी असेल तर सरळ लाईन ओढू शकतो. सरळ लाईन आली तरच आपला ब्लाऊज परफेक्ट येतो. तुमची लाईन सरळ नाही आली तर माप चुकतं, म्हणून आपल्याला पट्टीचीही खूप गरज आहे. तर बघा, कात्री लागणार आहे, मेजरमेंट टेप, मार्कर किंवा पेन. त्याच्यानंतर आपल्याला मापे लिहून घेण्यासाठी वही आणि पेनही पाहिजे आहे. तर आपल्याला वही पेन पाहिजे आहे कशासाठी, तर मापे लिहून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला न्यूजपेपर पाहिजे आहे. म्हणजे आपल्याला न्यूजपेपर किंवा कार्डशीट पेपर जो असतो व्हाईट कलरचा तोही असेल तर तोही चालेल किंवा न्यूजपेपरही चालेल. सुरुवातीला प्रॅक्टिस करताना आपल्याला न्यूजपेपर घेतला तरीही तुम्ही चालेल. अशा पद्धतीनं हे आपल्याला साहित्य लागणार आहे. तर तुम्ही आणि दोरा वापरताना नेहमी पॉलिस्टर दोरा वापरायचा. कॉटनचा दोरा नेहमी तुटतो, त्यामुळे ब्लाऊज आपल्याला शिवताना आपली लिंक तुटते, म्हणून कॉटनचा दोरा वापरायचा आहे. तर तुम्हाला माहिती सर्वात अगोदर काय पाहिजे, तर आपल्याला टेपची माहिती पाहिजे. म्हणजे 1 इंच किती, 2 इंच, 2.25, 1 इंच कळतं, 2 इंच कळतं, पण एखाद्या वेळेस काय होतं 2.25, 0.75 इंच, पाव इंच, 2.75, 3.25, 3.75, फरक असे जे आहेत पॉईंट ते लक्षात येत नाही. ते मी तुम्हाला इथं आता सांगते, ते लक्षपूर्वक बघा.
तर बघा हे जे आहे ते आपलं 1 इंच आहे. त्याच्यानंतर 1च्या पुढं जी तिसरी लाईन आहे म्हणजे ही 1, हे 2 आणि ही 3 म्हणजे हे 1.25 इंच झालं. त्याच्यानंतर ही लांब जी रेष आहे ती 1.5 इंचाची आणि 1.5च्या पुढं आणखीन ही तिसरी रेष म्हणजे ही 1.5 इंच झालेलं आहे आपलं. 1.5 इंचाच्या पुढं तिसरी जी लाईन आहे म्हणजे 1 2, ही जी लांब रेष आहे ती 1.75 इंच झालेलं आहे. म्हणजे हे 1 इंच, हे 1.25 इंच, हे 1.5 इंच, हे 1.75 इंच, हे 2 इंच. त्याच्यानंतर ही तिसरी लाईन 2.25 इंचाची, परत ही सहावी लाईन आहे ती 2.5 इंचाची, परत ही जी लाईन आहे इथून 2.5 पासून तिसरी 2.75 आणि ही 3 इंचाची. अशा पद्धतीनं हे आपलं टेपचं माप असतं. तर आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. तर बघा आता पूर्ण डबल फोल्ड तयार उंची जर 9 असेल आणि आपल्याला त्याचा अर्धा जर काढायचा असेल तर गणित करायचं नाही, 4.5 9चं साडे अर्ध येतं 4.5. तर आपण टेप जे आहे तो पाच असला आपण फोल्ड करून घ्यायचा असा आपण, आणि हे जे आलेलं जे अंतर आहे हे बघा इथं 4.5 येतं. अशा पद्धतीने मापं टाकायचे आहेत. म्हणजे तुम्हाला गणित जरी येत नसेल तरी तुम्ही परफेक्ट ब्लाऊजचं मापे काढू शकता, साईजचं माप काढू शकता, छातीचा चौथा भाग काढू शकता, त्याचा अर्ध काढू शकता. कसं तर कितीही माप असू दे. आता बघा इथं आपण 9चं बघितलं, 12चं किती येतं, 6 येतं. तर असा 12वरती डबल फोल्ड टेप करायचा, हे अंतर बघायचं इथं बरोबर फोल्ड केल्यानंतर उत्तर येतं आपलं 6 इंच. तर अशा पद्धतीनं मापे टाकायचे आहेत. तर तुम्ही आता काय करायचं आहे, मी तुम्हाला आता ब्लाऊजचे आपले मापे काय काय असतात ते लिहून दाखवते आणि आपण ते बघूयात. व्हिडिओ स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला महत्त्वाची माहिती आहे ती आपल्याला मिळेल. ब्लाऊजमध्ये मापे काय काय असतात ते बघूयात. सुरुवातीला असतं आपली उंची, ठीक आहे, उंची म्हणजे पूर्ण उंची, ब्लाऊजची पूर्ण उंची. आणि त्याच्यानंतर असतं आपलं साईज असते, ब्लाऊजची काय असते आपली साईज असते, म्हणजे आपला ब्लाऊज किती साईज आहे ते नंतर बघूयात. आपण ब्लाऊजमध्ये मापं घेण्यासाठी काय काय लागतं ते बघूयात. उंची, साईज, त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग आपला, हा आपला छातीचा चौथा भाग. त्याच्यानंतर आपला समोरील गळा, समोरील गळा. त्याच्यानंतर आपल्याला मुंडा पाहिजे आहे, मुंडा. त्याच्यानंतर आपल्याला पाहिजे आहे आपला क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी झाल्याच्यानंतर आपल्याला पाठीमागचा भागाची उंची पाहिजे आहे आपल्याला, पाठीमागचा गळा, पाठीमागील गळा.
आणि शोल्डरही पाहिजे आहे आपलं. छाती बघितल्याच्या नंतर आपल्याला इथं शोल्डर जे आपलं किती आहे ते आपण बघू शकता शोल्डर. आणि त्याच्यानंतर गळा रुंदी इथं आपलं हे लिहायचं राहिलेलं ते आपण इथं घेतलेलं आहे. तर मापे घेताना आपण ही मापे टाकायचे आहेत. तर ही मापे जे आहे ते आपल्याला ब्लाऊजसाठी लागतात, ही मापे असतात आपली. आता ह्याच्यामध्ये कुठल्या भागामध्ये किती इंच मिक्स करायचं, उंचीमध्ये आपण 1 इंच मिक्स करतो. पूर्ण उंची तुमची जितकी असेल त्यामध्ये 1 इंच मिक्स करतो. ते मापे घेतानाही तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे, पण सुरुवातीला तुम्ही हा पॉईंट लक्षात ठेवा, ह्याच्यानंतर तो पॉईंट लक्षात ठेवा. आजचा हा भाग बघा, ह्या भागामध्ये आपण काय काय शिकलो त्याची प्रॅक्टिस करा आणि त्याच्यानंतर आपण दुसरा भाग शिकताना तुम्हाला अजिबात प्रॉब्लेम येणार नाही. आणि तो भाग शिकताना हा भाग जो आहे लिहिलेला आपल्याला पाहिजे समोर, त्यामुळे हे लिहून घ्यायचं. पूर्ण उंची बघा आता 13 आहे तर अधिक 1 मिक्स केलं तर बरोबर 14 झाली, म्हणजे पूर्ण उंची आपली तयार उंची 14 होणार आहे. माप टाकताना आपण एक त्यामध्ये एक मिक्स केलं म्हणून तर 14 झाली आणि शिवल्यानंतर ब्लाऊज शिलाई मार्जिन 1 इंच जातं म्हणून 13 इंच आपली पूर्ण तयार उंची होते. म्हणजे 13 उंची असेल तर 1 इंच मिक्स करायचं 14 होते. कितीही उंचीचा ब्लाऊज असू दे त्यामध्ये 1 इंच मिक्स करायचं. आता साईज कितीही साईजचा ब्लाऊज असू दे त्याचा छातीचा चौथा भाग करायचा. 28चा चौथा भाग येतो 7 इंच, 30चा चौथा भाग येतो 7.5 इंच. असंही साईज झाली आपली 28 साईज झाली, तिचा चौथा भाग येतो 7 इंच आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच मिक्स करायचं. शोल्डर जर आपलं ब्लाऊजचं तयार अडीच असेल, हे शोल्डर अडीच असेल तर अर्धा इंच मिक्स करायचं. म्हणजे शोल्डर जितका असेल शोल्डरमध्ये आपण अर्धा इंच मिक्स करतो. आणि गळा रुंदीमध्ये काही एक मिक्स करत नाही, साईजनुसार गळा रुंदी असते, ती गळा रुंदी आपल्याला घ्यायची असते. त्याच्यानंतर मुंडा असतो आपला, मुंडा जो असतो तो त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचा असतो, मुंडाही साईजनुसार घ्यायचा असतो. त्याच्यानंतर क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच मिक्स करायचं असतं आणि पाठीमागल्या गळ्यामध्ये पण अर्धा इंच मिक्स करायचं असतं. तर हे आपलं माप आहे. तर उद्या मी तुम्हाला अगोदर कटोरी ब्लाऊजचा जो चार्ट आहे तो सांगणार आहे. म्हणजे काय होणार आहे तुम्हाला, तो सुरुवातीला जर मी तुम्हाला चार्ट सांगितला तर त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक साईजच्या ब्लाऊजला उंची, गळा रुंदी, शोल्डर, शिलाई मार्जिन परफेक्ट असा चार्ट आहे ब्लाऊजचा. तो चार्ट समोर ठेवला ना तुम्ही प्रत्येक साईजचा ब्लाऊज तुम्ही परफेक्ट कटिंग करू शकता. तो चार्ट मी उद्या तुम्हाला समजावून सांगते आणि त्याच्यानंतर आपण ब्लाऊज कसा कट करायचं ते माप घेऊन पेपरवरती ते बघूयात. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत जा. बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईकही करत जा आणि व्हिडिओला शेअर करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर आपण भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे कारण आपण कटोरी ब्लाऊजचा चार्ट बघणार आहोत आणि ते चार्ट खूप महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी. तुम्हाला व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही स्वतःहून म्हणसाल खरंच ताई खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. आज आपला शिवण क्लासचा पहिला दिवस होता, भेटूया आपण आपल्या दुसऱ्या दिवसामध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.